नमस्कार मित्रांनो, मी Aishwarya Amrutkar तुमचं सर्वांचं Suhas Sir Maths या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. बघा, आज मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आले. त्या टॉपिकचं नाव आहे लसावी आणि मसावी. त्यालाच काय LCM आणि HCM असे म्हणतात. त्याच्यातला आपण आज भाग 1 बघणार आहोत. हळूहळू आपण काय एक एक दिवशी एक एक भाग आपण काय पूर्ण करणार आहोत. आज आपण त्याच्यातला पहिला भाग बघणार आहोत जो काही बेसिक आहे. बघा, त्या टॉपिकला सुरुवात करण्याआधी तुम्हाला मी काही सांगते. आपलं बघा Suhas Sir Maths म्हणून टेलिग्रामला ID आहे. तुम्ही जर आयडीला सबस्क्राईब केलं नसेल टेलिग्रामला तर जरूर सबस्क्राईब करा. तिथे काय आपण लेक्चरची लिंक, डेली क्वेश्चन्स का टाकत असतो की तुमचा प्रॅक्टिस झाली पाहिजे म्हणून आपण 5-10 क्वेश्चन डेली काय टेलिग्रामला टाकत असतो. म्हणून तुम्ही काय करायचं, टेलिग्रामला जरूर सबस्क्राईब करायचं. तसंच बघा, आपलं प्ले स्टोअरला ऍप देखील आहे. आपल्या प्ले स्टोअरचं ऍपचं नाव काय आहे, आपल्या ऍपचं नाव काय आहे, Suhas Sir Maths. तर तिथे काय मित्रांनो आपला रेकॉर्डेड कोर्स आहे मॅथ्सचा आणि रिझनिंगचा. जर तुम्हाला कोर्स परचेस करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरला जायचं, आपल्या ऍपचं नाव सर्च करायचं Suhas Sir Maths, app काय करायचं आहे डाउनलोड करायचं आहे. आणि तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल ऍप विषयी तर काय आहे काय नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे 7020224985 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍप विषयी सर्व माहिती काय घेऊ शकतात मित्रांनो. बघा आपला क्वेश्चन काय आहे, लसावी आणि मसावीचा भाग 1 मधला पुढील संख्यांचा मसावी आणि लसावी काढा. बघा आपल्याला दोन संख्या दिल्या आहेत, 18 आणि 24. या दोन्ही संख्यांचा आपल्याला काय काढायला लावलेला आहे, मसावी आणि लसावी काढायला लावलेला आहे मित्रांनो. काय काढायला लावलेला आहे, लसावी आणि मसावी. तर आता कसा काढणार बघा, 18 आणि 24 या दोन्ही संख्या कोणत्या पाढ्यात येतात ते आपल्याला आधी माहिती असणं गरजेचं आहे. कोणत्या संख्या आहे, 18 आणि 24. चला सांगा बरं कोणत्या पाढ्यात येतात या संख्या, 6च्या पाढ्यात येतात. बघा 7 3 18, 7 4 24. दोन्ही संख्यांना काय पूर्णपणे 6ने भाग गेलेला आहे. 6 3 18, 6 4 24. आता पुढे काय दिसतोय, 3 आणि 4. 3 आणि 4 कोणत्या पाढ्यात येतात का, नाही. म्हणून मग आता आपण काय काढणार आहोत, लसावी आणि मसावी. बघा मसावी जो असतो तो काय असतो मित्रांनो, ह्या ज्या लाईनीमध्ये ज्या संख्या आलेल्या असतात आणि ज्या संख्यांना पूर्णपणे भाग गेलेला असतो तोच आपला काय असतो, मसावी असतो. बघा आता हा मसावी आहे काय, 6 आणि 18 ला आपण आणि 24 ला आपण काय पूर्ण भाग गेलेला आहे, म्हणून आपला मसावी येणार आहे 6. काय येणार आहे मसावी 6. आता आपल्याला लसावी काढायचा आहे. काय काढायचं आहे, लसावी. लसावी कसा काढतात मित्रांनो, या संख्या आणि ह्या संख्या यांचा काय करायचा असतो आपल्याला गुणाकार करायचा असतो. 6 गुणिला 3 गुणिला 4.
आलंय. या तिघांचा गुणाकार केला तर आपल्याला काय मिळणार आहे? लसावी. बघा 7 त्रिक 18, 18 चौक 72, किती? 18 चौक 72. तर आपल्याला लसावी मिळालेला आहे 72 आणि मसावी मिळालेला आहे 6. ऑप्शन नंबर 1 को लॉक किया जाए. काय आन्सर आलेला आहे? मसावी 6 आणि लसावी 72. समजलंय? जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे? पुढील संख्यांचा मसावी आणि लसावी काढा. बघा संख्या दिलेली आहे 84 आणि 98. कोणती संख्या दिलेली आहे? 84 आणि 98. या दोन्ही संख्या कोणत्या पडतात ते आपल्याला बघायचं आहे. बघा 84 आणि 98. बघा 84 आणि 98 ह्या संख्या दोन्ही काय मित्रांनो 14च्या पडत येतात. काय? 14च्या. 14 सक 84, 14 साते 98. कोणत्या पाठात आल्या? 14च्या. आलंय 14 सक 84, 14 साती 98. आता बघा 6 आणि 7 या दोन्ही संख्या कोणत्या पाठात येतात का? 6 आणि 7 नाही. मग आता जसं आपण मागच्या क्वेश्चन मध्ये सॉल्व्ह केलं तसं इथे पण आता मसावी काय मिळणार आहे आपल्याला? 14. काय मिळणार आहे मसावी? 14. आणि नंतर 14 गुणिला 6 गुणिला 7 यांचा काय करायचं आपल्याला? गुणाकार करायचा आहे. मसावी मिळालेला आहे आपल्याला 14. बघा तुम्हाला जर असा ऑप्शन मध्ये पण चेक करू शकता तुम्ही. आता बघा इथे 6 14 8 13, इथे मसावी काय दिसतोय? 14 एकच दिसतोय, म्हणून ऑप्शन नंबर 2 काय येणार आहे? योग्य येणार आहे. आपण असं पण काही आपलं डोकं लावून काय मित्रांनो क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो. आणि नंतर लसावी जर काढला आपण 14 गुणिला 6 गुणिला 7, 14 सक 84, 84 गुणिला 7 केलं 588. आला आन्सर. मसावी मिळाला 14, लसावी मिळाला 588. हा की नाही एकदम सोपं, फक्त त्याच्यासाठी काय आपल्याला पाढे पाठ असणं गरजेचं आहे. जायचं पुढे. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला, पुढील संख्यांचा मसावी आणि लसावी काढा. बघा दोन संख्या दिलेल्या आपल्याला 76 आणि 114. आता 76 आणि 114 कोणत्या पाढ्यात येतो का मित्रांनो? चला सांगा कोणत्या पाढ्यात येतो का 76 आणि 114? जर येत नसेल तर त्या संख्यांना कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातोय ते आपल्याला बघायचंय. आता 76 आणि 114 कोणत्याही पाढ्यात येत नाही. मग आपल्याला काय जातं, 4ने भाग जातो, 2ने भाग जातो का 3ने भाग जातो आपल्याला ते बघायचंय. बघा आधी आपण 2 घेऊन बघू.
दोनाने भाग देऊ, बेत्रिक 6, परत 1 उरला, बे आठी 16. काय झालं तिथे? बे आठी 16. नंतर बे पंचे 10, किती उरला? 1, 1 आणि 4 14, बे साती 14. बघा पूर्ण भाग गेला दोनाने, 76ला पण पूर्ण भाग गेला आणि 114ला पण पूर्ण भाग गेला. आता पुढे काय आलेलं आहे? 38 आणि 57. काय आलेलं आहे? 38 आणि 57 कोणत्या पाड्यात येतात मित्रांनो? तर 19च्या पाड्यात येतात. कोणाच्या? 19च्या. 19 दुने 38, 19 दुने 38 आणि 19 त्रिक 57. जर पूर्ण भाग जात असेल तर आपल्याला पुढची संख्या काय घ्यायची आहे. बघा आता इथं आपण दोनाने आधी 76ला आणि 114ला पूर्ण भाग गेला म्हणून इथं पूर्ण भाग दिला. नंतर काय होतं? 38 आणि 57. तर 38 आणि 57 कोणत्या पाड्यात येतात? 19च्या पाड्यात येतात. कोणत्या पाड्यात? 19च्या. 19 दुने 38 आणि 19 त्रिक 57 आलंय. मग आता आपल्याला मसावी काय मिळालेला आहे मित्रांनो? बघा मसावी काय मिळाले? 2 गुणिला 19, 19 दुने 38. काय मिळाले आपल्याला? मसावी 38. बघा तर इथून सुद्धा तुम्ही क्लिक करू शकतात. ऑप्शन नंबर 4 को लॉक किया जाए मॅम. तर काय दिसतोय मसावी? इथे 38 दिसतोय, बाकी ठिकाणी दिसतोय का? नाही. म्हणून इथे ऑप्शन नंबर 4 काय येणार आहे? योग्य येणार आहे. लसावी काढायचा आहे. बघा आपण तरी काढून बघू. 2 गुणिला 19 गुणिला 2 गुणिला 3, या दोन संख्या आणि ह्या दोन संख्यांचा काय केला? गुणाकार केला. 19 दुने 38 गुणिला बेत्रिक 6, 6 48, 8 घेतला 4 अच्छाला दिला, 7 त्रिक 12, 12 आणि 4, 7 6 48, 8 घेतला 4 4 दिला, 6 तुम्हाला 7 त्रिक 18, 18 आणि 4 22, सॉरी 18 आणि 4 22. तर आन्सर काय आलाय? 228. काय आन्सर आलेलं आहे? 228, ऑप्शन नंबर 4. मसावी मिळाला आपल्याला 38 आणि लसावी मिळाला आपल्याला 228. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढील संख्यांचा मसावी आणि लसावी काढा. बघा संख्या दिली आपल्याला 40, 32 आणि 56. कोणती संख्या दिलेली आहे? 40, 32 आणि 56. बघा 40, 32, 56. आता या तिन्ही संख्या कोणत्या पाड्यात येतात? चला कोणत्या पाड्यात येतात त्या तिन्ही संख्या आपल्यावाल्या? तर येतात त्या आठाच्या पाड्यात. 8 पंचे 40, 8 चौक 32, 8 साती 56. बघा 8 पंचे 40, 8 चौक 32, 8 साती 56.
आलंय. आता 5 4 कोणत्या पाड्यात येतात का? नाही. 4 7 येतात का कोणत्या पाड्यात? नाही. तर तिन्ही संख्या कोणत्याही एका पाड्यात येत नाही, म्हणून आपण पुढे भाग देणार नाही. तर तिघी संख्या कोणत्याही पाड्यात येत नाही. मग आपल्याला मसावी काय भेटलेला आहे? 8. काय भेटलेला आहे मसावी? 8. मसावी असणार आहे आपला 8. लसावी आपल्याला काढायचा आहे. बघा 8 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 7, 8 पंचे 40 गुणिला 7 चोक 28, आलाय 28 चोक 112. तो 0 ॲज it is घेतला, 28 चोक 112. तर आन्सर आलेलं आहे आपलं बघा ऑप्शन नंबर 3, मसावी 8 आणि लसावी 1120. आलंय आन्सर. आहे की नाही एकदम सोपी ट्रिक. सेशन आवडत असेल तर सेशनला काय करायचंय? लाईक करायचंय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला काय करायचंय मित्रांनो? सबस्क्राईब करायचंय. बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे? पुढील संख्यांचा मसावी आणि लसावी काढा. बघा संख्या दिली आपल्याला 24 आणि 30. कोणती संख्या दिलेली आहे? 24 आणि 30. बघा ऑप्शन दिलेला आहे मसावी 6, लसावी 120, मसावी 6, लसावी 72, मसावी 12, लसावी 180, मसावी 12, लसावी 72. बघा 24 आणि 30 या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येतात मित्रांनो? चला कोणत्या पाड्यात येतात? 6च्या पाड्यात येतात. 6 चोक 24, 6 पंचे 30, 6 चोक 24, 6 पंचे 30. आता 5 आणि 4 कोणत्याही पाड्यात येत नाही. माझा आपल्याला मसावी मिळालेला आहे 6. हे दोघीही ऑप्शन काय झाले? कट झाले. दोघं ठिकाणी काय दिसतोय? मसावी 6 दिसतोय. आता लसावी काढायचं आपल्याला. काय काढायचं आहे? लसावी. लसावी काढताना आपण काय करत असतो? त्या सगळ्या संख्यांचा काय करत असतो? गुणाकार. 6 गुणिला 4 गुणिला 5, 4 4 पंचे 20, 4 पंचे 20, 20 सक 120. काय येणार आहे? 20 सक 120, ऑप्शन नंबर 2. मसावी मिळाला 6 आणि लसावी मिळालेला आपल्याला 120, ऑप्शन नंबर 1. आला आन्सर. बघा नेक्स्ट क्वेश्चन, पुढील संख्यांचा मसावी आणि लसावी काढा. बघा संख्या दिलेली 72 आणि 108. कोणत्या संख्या दिलेल्या आहेत? 72 आणि 108. बघा 72 आणि 108 कोणत्या पाड्यात येतात? 12च्या पाड्यात येतात. कोणत्या? सॉरी 72 आहे ना, 72 आणि 108. 12 सक 72 आणि 12 नम 108. 12 सक 72, 12 नम 108. बघ आता 6 आणि 9, 6 आणि 9 कोणत्या पाड्यात येतात मित्रांनो? तीनाच्या पाड्यात येतात. कोणत्या? तीनाच्या. बे 3 दुणे 6, 3 त्रिक 9. पूर्ण भाग गेलेला आहे, गेलाय ना. 6 आणि 3 ला काय तीनाने काय पूर्ण भाग गेलेला आहे. 3 दुणे 6 आणि 3 त्रिक 9. मग आपल्याला काय काढायचं आहे? मसावी आणि लसावी. बघा तर मसावी काढताना काय करावं लागेल? या दोन्ही संख्यांचा काय करावं लागेल आपल्याला? गुणाकार. 12 गुणिला 3, 5 त्रिक 36. बघा याच्यावरूनच तुम्हाला ऑप्शन कळेल की ऑप्शन नंबर 2 को लॉक किया जाए मॅम. 36 आलेला आहे म्हणजे इथं आन्सर काय असेल? ऑप्शन नंबर 2. आणि लसावी असेल 216. बघा लसावी 12 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 3, 12 त्रिक 36, बे त्रिक 6, 6 6 36, 6 घेतला 3 हजार दिला, 7 त्रिक 18, 18 आणि 3 21 आलंय 216. मसावी मिळाला 36, लसावी मिळाला 216. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलाय 12, 15 व 18 या संख्यांचा मसावी काढा. ऑप्शन दिलाय 2, 3, 6, 5. आपल्याला फक्त काय विचारलं मित्रांनो इथे? मसावी विचारलेला आहे. काय विचारलेला आहे? मसावी. म्हणजे 12, 15 आणि 18 या तिन्ही संख्यांना कोणत्या संख्येने पूर्ण भाग जातोय ते आपल्याला काढायचं आहे. 12, 15 आणि 18. आता या तिन्ही संख्या कोणत्या पाड्यात येतात मित्रांनो? कोणत्या पाड्यात येतात? तीनाच्या पाड्यात येतात. कोणत्या पाड्यात येतात? तीनाच्या. 3 चौक 12, 3 पाचा 15, 3 सक 18. म्हणजे यांचा मसावी काय येणार आहे? 3 येणार आहे. आपल्याला फक्त मसावी विचारलेला आहे म्हणून ऑप्शन नंबर 2. 3 चौक 12, 3 पाचा 15, 3 सक 18. मसावी काय आलेला आहे? 3. समजलंय? जायचं पुढे. बघा 45 व 75 यांचा लसावी किती? काय विचारलेलं आपल्याला? यांचा लसावी 45 आणि 75. 45 आणि 75. आता या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येतात सांगा बरं मित्रांनो. 45 आणि 75. तर त्यांना काय मित्रांनो बघा 5ने भाग जातोय.
5 9 45, 5 1 5, परत 2 उरले, 2 आणि 5 झाला 25, 5 5, सॉरी इथे एक यायला पाहिजे, 5 1 5 आणि 5 5 25. आन्सर काय आलेलं आहे? 9 आणि 15. 9 आणि 15 या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येतात? 3च्या पाड्यात येतात. 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 3 5 15 आलंय. आधी 5 9 45 घेतलं, आता हा 75 होता, याला काय 5 आपण भाग दिला, 5 1 5, परत 2 उरले ते 2 आणि 5 हा काय झाला 25, 5 5 25. आता इथे काय झालं 9 आणि 15 या दोन्ही संख्यांना काय 3 भाग होत होता, 3 त्रिक 9, 3 5 15. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? लसावी विचारलेला आहे. काय विचारलेलं आहे? लसावी. बघा 5 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 5, 5 त्रिक 15, परत 3 5 15, 15 गुणिला 15 केलं तर किती येणार मित्रांनो? 225, ऑप्शन नंबर 3. काय झालेलं आहे? 15 गुणिला 15 केलं, 15 5 75, 5 घेतला, 2 हजारला दिला, 15 1 15 आणि ते ऍड केले तर 225, ऑप्शन नंबर 3. नंतर बघा 36 आणि 48 यांचा लसावी व मसावी किती? बघा याचा लसावी पण विचारलेला आहे आपल्याला, मसावी पण विचारलेला आहे. ऑप्शन दिलाय 72 व 6, 144 व 12, 148 व 16, 148 व 12. या दोघांचा काय आपल्याला मसावी पण काढायचा आहे आणि लसावी पण काढायचा आहे. या दोन्ही संख्या कोणत्या पाण्यात येतात? बघा या दोन्ही संख्या कोणत्या पाण्यात येतात? 12च्या पाण्यात येतात. 12 त्रिक 36, 12 चौक 48. गेला यांना पूर्ण भाग 36 ला आणि 48 ला, 12 त्रिक 36, 12 चौक 48. आता 3 आणि 4 कोणत्या पाड्यामध्ये येतात का? नाही. येतात का? नाही. आता आपल्याला मसावी मिळालेला आहे 12. काय मिळालेला आहे? मसावी. मसावी मिळालेला आहे 12. तर लसावी आपल्याला काढायचा आहे. बघा मसावी मिळालेला आहे आपल्याला 12, लसावी 12 गुणिला 3 गुणिला 4, 12 त्रिक 36, 36 गुणिला 4, 4 6 24, 4 घेतला 2 हजार दिला, 4 त्रिक 12, 12 आणि 2 14, 144. बघा मसावी 12 आणि लसावी 144, ऑप्शन नंबर 2. काय आन्सर आलेला आहे? Option number 2.
बघा नेक्स्ट क्वेश्चन, 48, 60 आणि 72 या संख्यांचा मसावी किती? ह्या तिन्ही संख्या कोणत्या पाढ्यात येतात? 48, 60 आणि 72. बघा कोणत्या पाढ्यात येतात? बार चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72. म्हणजे यांचा मसावी काय येणार आहे? 12 येणार आहे. बघा तरी सॉल्व्ह करून दाखवते. 48 सॉरी 60 आहे, 48, 60 आणि 72. बघा 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72. म्हणजे याचा मसावी विचारलेला, मसावी कोणता असतो? ज्या संख्येने आपण त्यांना भाग दिला तो काय असतो आपला मसावी. मग इथे मसावी काय आलेला आहे? 12 आलेला आहे, ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 12, 15 व 18 या संख्यांचा मसावी काढा. बघा 12, 15 व 18 या तिन्ही संख्या कोणत्या पाढ्यात येतात मित्रांनो? तर तीनाच्या पाढ्यात येतात. कोणाच्या पाढ्यात येतात? तीनाच्या. 3 चौक 12, 3 पाचा 15, 3 सक 18. ऑप्शन नंबर 2. काय आन्सर आलेला आहे? Option number 2. बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, 12, 36 व 40 चा लसावी किती? तर हा क्वेश्चन तुम्हाला मी होमवर्कला देते, याचा आन्सर तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. या तिन्ही संख्या कोणत्या पाढ्यात ते करायचं, ते केल्यानंतर ते उभी आणि आडवी या दोघांची काय करायची बेरीज, उभ्या संख्या आणि आडव्या संख्यांची गुणाकार करायचा. सॉरी माझ्याकडनं बेरीज बोललं गेलं. त्या संख्यांचा काय करायचं गुणाकार, आणि जे आन्सर येईल ते आपलं काय असेल लसावी. तर त्याचं आन्सर तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. नेक्स्ट क्वेश्चन, 32 आणि 64 चा मसावी काढा. ऑप्शन दिलाय 32, 16, 8, 64. तर 32 आणि 64 ह्या दोन्ही संख्या कोणत्या पाढ्यात येतात ते आपल्याला विचारलंय. बघा त्याचा आपल्याला मसावी विचारलाय, 32 आणि 64. चला काय येईल आन्सर? 32 आणि 64. बघा 16च्या पाढ्यात येतात, 16 दुने 32, 16 चौक 64, 16 दुने 32, 16 चौक 64. आता पुढे काय दिसतोय? 2 आणि 4 ह्या काय दोनाच्या पाढ्यात येतात. बे एक बे, बे दुने 4. आपल्याला काय विचारलेलं आहे? मसावी विचारलेला आहे. आता या संख्येने पण या दोन्ही संख्यांना पूर्ण भाग गेलेला आहे, या संख्येने पण या दोघंही संख्यांना काय पूर्ण भाग गेलेला आहे. 1 आणि 2 कोणत्या भागात येतात का? नाही. म्हणून आता काय आपल्याला मसावी विचारलेला आहे, म्हणून आपण काय 16 गुणिला 2, 16 दुने 32. मग आपल्याला मसावी काय मिळालेला आहे? 32, ऑप्शन नंबर 1. काय आलेला आहे आन्सर? Option number 1.
बघा, पुढचा सेम क्वेश्चन आहे. आपण जसा मागचा क्वेश्चन सॉल्व्ह केला तसा सेम क्वेश्चन आहे. हाही क्वेश्चन तुम्हाला मी होमवर्कला देते. 72, 60 आणि 96चा मसावी किती? तर या तिन्ही संख्या कोणत्या पाढ्यात येतात ते तुम्ही मला काय कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुम्हाला मी किती टोटल 2 क्वेश्चन काय मित्रांनो होमवर्कला दिलेले आहेत. किती क्वेश्चन दिलेले आहेत? 2. एकाचा लसावी आणि मसावी काढायचा, एकाचा लसावी काढायचा आहे मागच्या क्वेश्चनचा आणि या क्वेश्चनचा काय काढायचा आहे? मसावी काढायचा आहे. जर तुम्हाला सेशन आवडलं असेल तर तुम्ही काय सेशन आवडलं असेल, परत सेशन मधले तुम्हाला जर क्वेश्चन नक्कीच आवडले असतील तुम्ही काय क्वेश्चन सॉल्व्ह करणार आणि कमेंट बॉक्समध्ये काय मित्रांनो नक्की आन्सर देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला काय प्रॅक्टिस होणार आहे की आपण कुठे चुकतो, चुकले तर परत मागे काय क्वेश्चन बघायचे, कसं सॉल्व्ह केलेलं आहे मॅडमांनी आणि त्याच टाईपवरती काय हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. परत आपलं बघा शेवटचा एक क्वेश्चन बाकी आहे. 6, 9 व 12 चा मसावी किती? 6 आणि 9 12 या संख्या कोणत्या पाढ्यात आहेत मित्रांनो? ऑप्शन दिले आहे 3, 8, 9, 16. बघा पहिला ऑप्शन घेऊ आपण 3. 3 दुणे 6, 3 दुणे 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12. तर कोणत्या पाढ्यात आल्या तिन्ही संख्या? तर त्या तीनाच्या पाढ्यात आला ऑप्शन नंबर 3. तर त्याचा मसावी विचारलेला आपल्याला, मसावी येणार आहे 3. तर 2, 3, 4 ला पूर्ण भाग जातोय का? दोनाच्या पाड्याने नाही, म्हणून मग पुढे संख्या ऍड करायची गरज नाही. तर आपल्याला मसावी मिळालेला आहे 3. आवडलंय सेशन? सेशन आवडलं असेल तर सेशनला काय करायचंय? लाईक करायचंय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, त्या चॅनलला काय करायचंय? सबस्क्राईब करायचंय. आज आपण लसावी आणि मसावीचा काय भाग 1 बघितला. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय भाग 2 बघणार आहोत लसावी आणि मसावीचा. थांबूया आता. Bye bye, take care, thank you.